नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. सध्या आपण ऐकतोय narayandharap लिखित saitaan ही कादंबरी. मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी सबस्क्राईबच्या खाली जिथे लाईक वगैरे क्लिक करण्याची बटणं असतात त्याच्या खाली एक नवीन ऑप्शन आहे हाईप नावाचा. याच्याने काय होणार आहे, जर तुम्ही आपला हा व्हिडिओ हाईप केला त्याच्याने मला काही पॉइंट्स मिळणार आहेत. याच्यासाठी कुठलेही पैसे वगैरे द्यायची अजिबात गरज नाहीये, पण यामुळे आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणार आहे. म्हणूनच जर तुम्हाला चॅनल आवडत असेल, ही कथामालिका आवडत असेल आणि आपले सगळेच व्हिडिओ आवडत असतील तर अजिबात आपल्या या व्हिडिओला हाईप द्यायला विसरू नका. वळूयात आपल्या saitaan कादंबरीच्या 8व्या भागाकडे. मित्रांनो, आतापर्यंतच्या कथांमध्ये बऱ्याच लोकांना त्रास झालेला आहे. इथून पुढेही कदाचित हाच त्रास होत राहणार आहे की त्या आकृतीलाच काहीतरी त्रास होणार आहे. बघूयात आजचा पुढचा 8वा भाग. काली उत्तर प्रदेशातून येऊन तीन वाडीत स्थायिक झाला होता. त्याचं आत्ताचं रूप पाहता तो कधी काळी लहान असेल, अल्लडपणाने बागडला असेल, कोणी त्याला प्रेमाने मायेने जवळ घेतलं असेल, ही गोष्टच अशक्यप्राय कल्पनेपलीकडची वाटत होती. तीन वाडीत तो आला तेव्हाच मुळात तो लठ्ठ होता. आता तर त्याचं शरीर अगडबंब झालं होतं. राकट केस, तोंडावर काळ्या पांढऱ्या दाढीची 8-10 दिवसांची खुंटांची वाढ, कळकट कपडे, वेडे वाकडे पडके पिवळे किडके असे दात, घामट शरीर. त्याचं रूपच ओंगळ किळसवाणं होतं. जरूरच पडल्याखेरीज त्याच्या जवळपास कोणी फिरकायचं नाही. पण 5-6 वर्षांपूर्वी तो तीन वाडीत प्रथम आला तेव्हा असा नव्हता. लठ्ठ होता पण व्यवस्थित होता, नीटनेटका होता. त्याला तेव्हा दारू, जुगार, बायका असलं काही व्यसन नव्हतं. लंगड्या केरूच्या पोटीत काली राहायला आला. जमनी केरूजवळ राहत होती. तशी काही लग्नाची बायको नव्हती, पण राहत होती. काली बरोबर तिचे चाळे सुरू झाले. सुरुवातीला चोरून आणि मग राजरोस, अगदी केरूच्या नजरेसमोर. केरू काही वेडवाकडं बोलला तर त्यालाच कालीने बेदम मारला आणि पोटी बाहेर काढला. केरूने 2-3दा पोटीत यायचा प्रयत्न केला, पण दरवेळी कालीने लाथाबुक्क्या घालून बाहेर काढला त्याला. तिथलं सगळंच बेकायदेशीर होतं. ना दाद ना फिर्याद. आणि केरूची बाजू घेऊन त्याच्या भांडणात पडायची कोणालाही इच्छा नव्हती. तेवढा वेळही नव्हता. ज्याचं त्यालाच पुरेसं होत होतं. काही दिवसांनी केरू दिसेनासा झाला. त्याचं काय झालं याचीही कोणी चौकशी केली नाही. असे कितीक आले होते, कितीक गेले होते.
काली जमनीबरोबर राहायला लागला. पण वासना ही काही शरीराची एकच भूक नाही. शरीराच्या आगीबरोबर पोटातली आगही शमवावी लागते. केरू निदान 4 पैसे कमवून आणत होता, तिला मीठ भाकरी खायला घालत होता. काली कोणताच कामधंदा करत नव्हता. एवढंच नाही, करायची त्याला इच्छाही नव्हती. आणि स्वभावाप्रमाणे जमना एकदा त्याला उणदुणा बोलायला लागली तेव्हा तिला त्याच्या हातचे रट्टे खावे लागले. तिने घरात साप घेतला होता. स्वतःचं आणि त्याचं दोघांचंही पोट तिला भरावं लागत होतं आणि वर त्याच्या शरीराची भूक भागवावी लागणार होती. आणि आता तिला जायला दुसरी जागाही नव्हती. पूर्वी झोपडपट्टीतलं कुणी तिच्या विरुद्ध केरूच्या बाजूने उभं राहिलं नव्हतं, आता कोणी तिच्या बाजूने काली विरुद्ध उभं राहणार नव्हतं. ते लोक सगळ्यालाच बेफिकीर होते. रिकामं मन सैतानाचं रिंगण बनतं असं म्हणतात. ऐत खाऊ कालीला अनेक व्यसनं जडली आणि पैसा पुरेसा पडला नाही की जमनाला मारझोड आलीच. त्याला पैसा हवा होता. तिने त्यासाठी अगदी काहीही, अगदी देहविक्रयही केला तरी त्याला पर्वा नव्हती. उलट त्याने तिला ते करणं भाग पाडलं, कारण आता त्याला तिचा कंटाळा आला होता. व्यसनांनी उद्दीपित झालेलं मन रोज नवी तलप शोधत होतं. कालीची दुष्कीर्ती झोपडपट्टीत पसरली. लहान मुला मुली त्याच्या सावलीलाही उभी राहीनाशी झाली. आणि मग अर्थातच त्याची नजर तीनवाडीतल्या इतर घरांवर गेली. महिन्यातून एखादा तरी असा पाशवी अत्याचाराचा प्रकार होऊ लागला. 6, 7, 8 वर्षांची मुलं नाहीतर मुली, एकतर त्यांना अंधारात दिसलेलं नसे किंवा ते भीतीपोटी गप्प बसत किंवा कळूनही पालक अब्रूसाठी नावासाठी चुपचाप बसत. रात्रीचे 8:30 म्हणजे कालीची बाहेर पडायची वेळ. थोडी बहुत दारू तरी घेतलेलीच असायची. नसांतून कसं सुखद गरम रक्त वाहत असायचं. रात्री जर काही हाती लागलं तर मग काही विचारायलाच नको. तुंदीला तनू डोलवीत गल्लीतल्या अलबत्या गलबत्यांचा रामराम उद्दामपणे स्वीकारीत काली रस्त्यावर आला. दिव्याच्या खांबाला टेकून हातातल्या काडीने दातांतली खळगी साफ करीत दोन्ही बाजूंना पाहत तो आरामात उभा होता. चांदणं नव्हतं. रस्त्यावरची रहदारी बरीच ओसरली होती. पांढरपेशी जोडपी त्याच्यापासून अंतर राखूनच जात होती. एकटी दुकटी बाई तर त्याला पाहताच रस्ता ओलांडूनच जात होती. काली घशातल्या घशात हसत होता. त्याच्या दृष्टीने इथे प्रकाश फारच होता. त्याला सोयीची जागा म्हणजे अंधाराची, आडबाजूची, ये जा कमी असलेली. त्याने हमरस्ता ओलांडला, आणखी एक दोन रस्ते ओलांडले. आता लहान सोसायट्या लागल्या होत्या, कच्चे रस्ते होते. तो तसाच पुढे पुढे चालत राहिला आणि एकदम थांबला.
पुढच्याच बोळात निळ्या फ्रॉकमधली एक 6-7 वर्षांची मुलगी घाईघाईने वळताना त्याला दिसली होती. कदाचित तिची आई, वडील किंवा थोरला भाऊ पुढे असेल. ती त्यांना गाठण्यासाठी घाईनं गेली असेल. तरीही बघायला काय हरकत होती. जरा भरभरा पावलं उचलत काली त्या बोळाच्या तोंडाशी आला. पहिल्या 2-3 इमारती सोडल्या तर पुढे काहीच नव्हतं. बोळ वळून पुढे गुदामांच्या दिशेला व तिथून पुढे नदीकडे जात होता. आणि 50 एक पावलांवर ती निळ्या फ्रॉकमधली मुलगी अजून तशीच घाईघाईने चालली होती. एकटीच चालली होती. एकटीच. कालीच्या डोक्यात ती कलकल सुरू झाली. हातापायांत झिणझिण्या आल्यासारख्या झाल्या. एक दोनदा त्याने रस्त्यांची टेहळणी केली. नजरेच्या टप्प्यात कोणीही नाही असं पाहून तो चटदिशी बोळात शिरला आणि जवळजवळ पळायलाच लागला. पण 20-25 पावलं होताच त्याला धाप लागली आणि तो सावकाश चालायला लागला. ती वाट चुकली असण्याची शक्यता जास्त वाटायला लागली होती आणि तिला परत यायचं झालं तर याच वाटेनं यावं लागणार होतं, कारण दोन्ही बाजूंना अंधारी खाचरं होती. तेव्हा ती आता कुठे जाणार नव्हती. त्याला घाई करायची काही जरुरी नव्हती. तो सावकाश चालत बोळातल्या वळणापाशी आला. 10-15 सेकंदांपूर्वी त्या मुलीने हेच वळण घेतलेलं त्याला दिसलं होतं. पण वळल्यावर त्याला ती मुलगी दिसली नाही. कुठे बरं गेली ती? का त्याच्या पावलांचा आवाज ऐकून भिवून ती कुठेतरी लपून बसली होती? घाबरायच्याच, काली स्वतःशी हसत म्हणाला. अजून तिने काय पाहिले? एवढ्याने काय होतंय? तो हातावर हात चोळत होता. तो आणखी पुढे गेला. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना पाहू लागला. इकडे गारठा जरा जास्त वाटत होता. दारूची रक्तातली गरमी जरा थंडावली होती. मोकळ्यावर कदाचित गावातल्यापेक्षा जास्त थंडी असेल. तो एकदम पाहायचा थांबला. त्याला कोणाच्या तरी रडण्याचा आवाज खरोखरीच ऐकू आला होता की आपला भास झाला होता? नाही, तो पहा, पुन्हा तो आवाज ऐकू येत होता. नक्कीच एखाद्या लहान मुलाचा वा मुलीचा हुंदक्यांचा आवाज. काली जरा पुढे जाताच उजव्या हाताला एका झुडपामागे 20 एक पावलांवर त्याला ती दिसली. ती रस्त्याकडेच तोंड करून उभी होती. तिने छातीशी काहीतरी घट्ट धरलं होतं. केस चेहऱ्यावर आले होते आणि मान खाली होती. प्रत्येक हुंदक्याबरोबर तिचं सर्व शरीर हलत होतं.
काय झालं पोरी, एवढं रडायला काय झालं बेटा? काली तिच्या दिशेने जात अगदी साखरी आवाजात म्हणाला. आताच त्याला धावपळ आरडाओरडा नको होता. तसे ते वस्तीपासून अजून फारसे दूर आले नव्हते. त्याचा आवाज निघताच त्या मुलीचं रडणं क्षणभर थांबलं. तिने मान वर करून एकदा त्याच्याकडे पाहिलं व मग परत हातात चेहरा लपवून ती रडायला लागली. रडू नको बेटा, काली आणखी जवळ जात म्हणाला. आता त्याला तिच्या निळ्या फ्रॉकची एम्ब्रॉयडरीची बॉर्डरही दिसत होती आणि आता त्याला दिसलं की तिने छातीशी धरलं ती एक बाहुली होती. कारण त्या मुलीच्या हाताखालून त्या बाहुलीचे कचकड्याचे लाल गुळगुळीत पाय बाहेर आलेले स्पष्ट दिसत होते. आता तो बोलला तेव्हा तिचं रडणं थांबलं नाहीच, उलट ती आणखी जोराने हुंदके द्यायला लागली. तो आणखी जवळ गेला, अगदी 2 पावलांवर जाऊन पोहोचला. काय झालं बेटा रडायला? कालीने इकडे तिकडे पाहत विचारलं. क्षणभर मान वर करून तिने त्याच्याकडे पाहिलं. गोरापान चेहरा, कुरळे केस, थरथरणारे ओठ, छातीशी बाहुली घट्ट धरलेली. ती बोलली मात्र काहीच नाही. तू एकटी कशी इथे पोरी? तुझ्या बरोबर कोणी नाही का? तिने मान हलवली आणि पुन्हा रडायला सुरुवात केली. तुझं घर कुठे माहितीये का तुला? कालीने हलकेच विचारलं. तिने मानेनेच हो म्हटलं आणि मागच्या बाजूला हात केला. तिने हात केला त्या बाजूला गुदामांची रांग होती. त्याच्या पुढे माळरान होतं. तिला न्यायला चांगली आड बाजूची जागा, पण घाबरवता उपयोगी नाही. तिचा हात एवढ्यात बाहुलीवरून निघाला होता तेव्हा त्याला दिसलं होतं की बाहुलीच्या चेहऱ्यावर कसला तरी डाग आहे. छकुलीला काही झालं का तुझ्या? काहीतरी विषय काढून बोलणं चालू ठेवायला हवं होतं. तिने मानेनेच हो म्हटलं आणि बाहुली त्याच्याकडे केली. बाहुलीच्या चेहऱ्याचा एक संपूर्ण अर्धा भाग वितळल्यासारखा वाहवला होता, होरपळला होता. अरे रे, चल आपण तुझ्या घरी जाऊ, काली म्हणाला आणि त्याच्या शब्दांनी किंवा जवळिकेने धीट झाल्यासारखी ती लागलीच वळली आणि गुदामांच्या दिशेने चालायला लागली. क्षणभर ती हसलीशी वाटली होती का? कालीला कशाचीच खात्री देता येत नव्हती. तो तिच्या मागोमाग तिच्याच पावलावरून निघाला. त्याला किती गारगार वाटायला लागलं होतं. आता त्याला वाटलं खिशात एखादी बाटली ठेवली असती तर आता गरमीसाठी एखादा डोस मारता आला असता. ती मुलगी चटाचटा चालली होती. 5-10 पावलांवर थांबून मागे वळून तो मागून येतोय की नाही ते पाहत होती. तो अगदी जवळ येईपर्यंत ती थांबायची आणि मग लागलीच पटापटा आणखी 10-15 पावलं पुढे जायची.
गुदामांची रांग जवळजवळ येत होती. गावातला एक रस्ता गुदामांच्या पुढच्या बाजूला येत होता. इकडचा भाग संपूर्ण निर्जन ओसाड होता. काली धापा टाकत होता. त्या वाऱ्यासारख्या पळणाऱ्या पोरीचा त्याला राग येत होता. पण एवढ्यातच आता काय होणार आहे याची चित्र मनात आणून तो स्वतःला आवरत होता. पण आता फार पुढे जायची आवश्यकता नव्हती. ही जागा अगदी आडबाजूला होती. इथे काहीही आरडाओरडा झाला तरी कोणा कोणाच्या कानापर्यंत पोहोचणार नव्हतं. त्या पोरीच्या तोंडात बोळा कोंबायचीही जरुरी नव्हती. तिचे डोळे बांधायचीही जरुरी नव्हती. तिला डोळ्यांनी पाहू दे, ओरडू किंचाळू दे. ती आता कोणाला काही सांगायला परत जाणारच नव्हती. पुन्हा एकदा त्याच्या हातापायांना कशा झिणझिण्या यायला लागल्या होत्या. डोक्यात ती कलकल सुरू झाली होती. रक्त उकळायला लागलं होतं. धमन्यातून जोरात धावायला लागलं होतं. जरा पुढे गेल्यावर वाट चुकल्यासारखी ती एकदा डावीकडे एकदा उजवीकडे अशी 3-4 पावलं गेली आणि मग मध्येच थांबली. आपली बाहुली छातीशी आवळून ती पाठमोरी उभी होती. एक लहानशी निळा फ्रॉक घातलेली मुलगी. काली मागून तिच्या जवळजवळ येत होता, पण त्याचा पावलांचा वा हालचालीचा आवाज तिला ऐकू येत नसावंसं दिसलं. ती तशीच खाली मान घालून पाठमोरी उभी होती. एवढ्यातच धसमुसळेपणा करण्याची जरुरी नव्हती. काय होणार आहे हे तिला सांगून तिच्या भीतीची चव चाखण्यात मजा होती. कालीने तिच्या खांद्याला स्पर्श करण्यासाठी एक हात पुढे केला, पण तिच्या खांद्यापासून 2-3 इंचावरच त्याचा हात थांबला. बोटं एकदम बर्फात बुडवल्यासारखी गारेगार पडली होती. जरा दचकून त्याने हात मागे घेतला, पण बोटात अडकलेल्या एखाद्या चिकट पदार्थासारखा, एखाद्या तंतूसारखा तो गारवा त्याच्या हाताबरोबर मागे आला आणि त्याला येऊन भिडला. सर्व शरीराभोवती एखादं बर्फाचं गारेगार आवरण घातल्यासारखं झालं. आधी चेहरा, मग मान, खांदा, छाती आणि मग पोट. सर्वच्या सर्व लठ्ठ बेडौल शरीर त्या गारव्यात लपेटलं गेलं. मघाची ती रक्ताची वाफ केव्हाच थिजली होती. कालीचा घसा कोरडा पडला होता याची त्याने खासच अपेक्षा केली नव्हती. आडबाजूला आडवेळेला त्याच्या हाती सापडलेल्या पोरी विव्हळत असत, किंचाळत असत. अशा निश्चल उभ्या राहत नसत. तिचे खांदे असे का हलत होते? ती रडत होती का? हे हुंदके होते का? नाही नाही, ती हसत होती, स्वतःशीच हसत होती.
काली तिच्या पाठीकडेच एकटक पाहत असताना पायापाशीच त्याला नजरेच्या कडेतून काहीतरी हालचाल दिसली आणि त्याची नजर तिच्यावरून खाली जमिनीवर आली. आणि तिथे काय आहे हे पाहताच शरीराभोवतीचा गारवा एकदम काळजाभोवती आवळल्यासारखा झाला. काळीज कोणी बर्फाच्या मुठीत आवळलंसं झालं. डोळे मोठे मोठे होत बटबटीत झाले. चेहरा वासला, लाळ गळायला लागली. त्या मुलीच्या पायाभोवतालची माती हलत होती. खालून जणू काहीतरी माती वर ढकलत होतं. एक फुगवटा आला, फुटला, मातीचे ओहळ खाली आले. आणखी एक मोठा फुगवटा आला. जमिनीतून काहीतरी वर येत होतं आणि काली जागचा हलू शकत नव्हता. सर्व शरीर शिशाचं झालं होतं. तसूभरही हलत नव्हतं. त्या मुलीच्या हातातली बाहुली एकदम जमिनीवर पडली. गुलाबी चकचकीत शरीर. कालीची नजर क्षणभर त्या हलक्या मातीवरून बाहुलीवर पडली. बाहुली पाठमोरी पडली होती. तिच्या चेहऱ्याचा डावा भाग चुरमडला होता, काजळला होता, जळाला होता, वितळला होता. पण पण बाहुलीचे निळे डोळे सताड उघडे होते. ते त्याच्यावर एकटक खिळले होते. कचकडी चेहऱ्यावरच्या त्या कृत्रिम हास्याला आता एक भीषण क्रौर्य आलं होतं. काहीतरी ओरडत काली मागे सरला. पाऊल कशाला तरी अडखळलं आणि तो तसाच्या तसाच धाडदिशी मातीत पडला. उठण्यासाठी तो कुशीवर वळला आणि थिजला. त्याच्या चेहऱ्यापाशीच मातीत फुगवटा आला, फुटला आणि मातीतून एक पंजा बाहेर आला. पंजा हवेत आंधळ्या जनावरासारखा हलत होता. जमिनीची कड धरत होता. पंजामागे हात असणार, हातामागे शरीर असणार, जे आता मातीतून हळूहळू वर यायची खटपट करीत होतं. आणि मग कोणीतरी हसलं. तारेने खेचल्यासारखी कालीची नजर त्या आवाजाकडे वळली. ती मुलगी आता त्याच्याकडे वळली होती, जवळ आली होती, खाली वाकून त्याच्याकडे पाहत होती. काली किंचाळला, अगदी बेंबीच्या देठापासून किंचाळला. आता त्या मुलीचा फ्रॉक निळा नव्हता, त्याच्या चिंध्या चिंध्या झाल्या होत्या. काही जळल्या होत्या, काही होरपळल्या होत्या. सर्व शरीराचं मांसच होरपळलेलं होतं. आणि जिथे चेहरा असायला हवा होता, जिथे तोंड, नाक, डोळे असायला हवे होते, तिथे एक लाल उघडी वाहती जखम होती आणि त्या लाल काळ्या भगदाडातून हसण्याचा आवाज आला होता. मुलीच्या हसण्याचा खासच नाही, कोणातरी धटिंगण, आडदांड, राकट, क्रूर माणसाच्या हसण्याचा आवाज, घशातल्या घशात हसण्याचा आवाज.
तिच्याकडे पाहत पाहत काली जमिनीवरून सरपटत मागे सरायला लागला. ती मुलीची आकृती तशीच वाकलेली राहिली. फक्त तो चेहऱ्याचा गोळा त्याच्या दिशेने वळला होता. काली मागे सरकत होता. 4 फूट, 5 फूट, 6 फूट. त्याला वाटलं आता आपली सुटका होणार आहे. उठण्यासाठी तो गुडघ्यावर ओणवा झाला. तेव्हा चारी बाजूनी ते आले. त्यांच्या अंगावर, केसांत, चेहऱ्यावर, तोंडात, डोळ्यांत ओली माती होती. शरीर विच्छिन्न झाली होती, जळली होती. कोणीतरी त्याला मागच्या बाजूने घट्ट धरलं होतं. बर्फासारखा, अग्नीसारखा स्पर्श. नको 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 नको. काली तारस्वरात किंचाळला. तेच ते कोणीतरी त्या घाणेरड्या खर्जातल्या आवाजात हसलं. हसवण्यासाठी सर्व आकृत्यांचे जळके ओठ हलत होते, पण आवाज मात्र एकच येत होता. कालीच्या अगदी कानापाशी एक खरखरता घाणेरडा आवाज आला. त्याला लहान मुली फार आवडतात. आणि पुन्हा सर्व जळकी तोंड त्याच त्या एकसुरी हास्यात वासली. उसवलेले चेहरे वर खाली झाले. नाही नाही नाही, मला सोडा, मला सोडा. काली किंचाळत होता. सुटकेसाठी हातपाय हलवत होता, पण ती हालचाल अगदी क्षीण होती. आणि मला लठ्ठ माणसं फार आवडतात. तो आवाज परत त्याच्या कानाशी खसखसला. नाही नाही नाही, नको, मला सोडा. कालीचा काकुळतीचा आवाज. त्यांचं वर्तुळ सर्व बाजूंनी आवळत होतं. त्यांचा वास कुचका, सडका, जळका होता आणि त्यांचा स्पर्श झिणझिण्या आणणारा, दाहक होता. कालीचा आधीचा घाणेरडा पायजमा लघवी शौच होऊन आणखीच घाणेरडा झाला होता. ते सर्व एकाच आवाजात हसत होते. कसा छान गले लठ्ठा आहे नाही? तो आवाज त्याच्या कानात खरखरला. ते सगळ्या बाजूंनी जवळ आले. भीतीची परिसीमा होऊन काली बेशुद्ध होऊन खाली कोसळला. त्याची शुद्ध हरपताच त्या आकारांच्यातलं चैतन्य ओसरलं. आधी ते नुसतेच पुतळ्यासारखे उभे राहिले आणि मग मातीच्या ढिगासारखे खाली कोसळले. त्या आडबाजूच्या माळरानावर दोनच आकृत्या राहिल्या. एक खाली वेडावाकडा पडलेला, तोंडाला फेस आलेला काली आणि दुसरी एक लहानशी कचकड्याची बाहुली. कालीपासून ती मागे सरली आणि आपल्या लहान लहान गुलाबी पायांवर दुडूदुडू धावत गावाकडे निघाली.
दुसऱ्या दिवशी सकाळी मैदानातून काही कामगार शॉर्टकट घेऊन चालले होते, तेव्हा त्यांना काली दिसला. स्वतःच्या मलमूत्रात लोळणारा, कोणी अंगाला हात लावला की प्राणभयाने किंचाळणारा काली. त्याला त्यांनी ओढत ओढत कसा तरी जमनाच्या पोटीपर्यंत आणलं खरा, पण तो नंतर जेमतेम 4 दिवसच जिवंत राहिला. त्याच्या मनाचा, मेंदूचा फार चक्काचूर झाला होता. चांगली वाईट जी काही मानवता त्याच्यात होती ती फार जाळली गेली होती. मागे राहिलं होतं ते एक दिनवाण शरीर, जे जगूच शकलं नाही. मित्रांनो, हा होता आपला saitaan कादंबरीचा 8वा भाग. किती भयंकर वर्णन होतं ना या कथेत केलेलं. ही बाहुली कालीच्या अंतासाठी कारणीभूत ठरली. असंच काहीसं इतरांबरोबर पण घडेल का? आणि जर हे थांबवायचं असेल तर काय करावं लागेल? हे पाहण्यासाठी तुम्हाला ऐकावे लागणार आहेत पुढचे भाग. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओज आवडत असतील, कथा आवडत असतील, वाचन आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. डिसेंबरच्या आत आपल्याला 5000 सबस्क्रायबर्स पूर्ण करायचे आहेत. आणि इतरही कथा नक्कीच ऐका. भेटूयात आपल्या saitaan कादंबरीच्या पुढच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद आणि thank you.